तर friends, I don't believe this. दाखव रे गिफ्ट. तर तुम्हाला दाखवते, टॉर्च लावू द्या. ही बघा, सोन्याची नथ आहे, मोती आहेत छान त्याला.
खरंच सोन्याची असेल बाई.
हां मग सोन्याची आहे ना, ज्वेलर्सचं दिसत नाही का पर्स.
हे बघा.
आणि ही आहे पैठणी साडी, फिरता कलर आहे तिचा.
घालशील का कधी?
अरे ती तर हिरवी दिसत होती, इकडं लाल दिसायला लागली. फिरता कलर आहे बघा.
सगळे कलर आहेत अर्धे अर्धे. मम्मी, मला वाटलं होतं तुझीच पण.
तर ही साडी आणि ही नथ. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. उठली आणि लगेच आंघोळीला पाणी ठेवलं आणि जास्त काही रात्रीचे भांडे नाही आहेत, त्यामुळे काही ताण नाही आहे, लवकर लवकर आवरून होणार. तर आजचा मौसम बघू शकता. तर आज आहे दसरा, तर माझ्याकडून दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि मी तर उठलेली आहे, अजून मयंक झोपलेला आहे. तर चला मग मयंक झोपला आहे तोपर्यंत आपण आपले कामं आवरू. तर मयंक झोपला आहे तोपर्यंत मी पटकन झाडू वगैरे मारून घेतलाय. तोपर्यंत म्हणलं पाणी बी तापते, सगळं झाडून वगैरे सकाळी सकाळी सगळे कामं लवकर आवरले की बरं वाटतं नाही का. तर चला फायनली पाणी वगैरे तापला. त्यानंतर मी आंघोळ केली आणि हे जे ब्रेसलेट तुम्ही बघत आहात ना, हे ब्रेसलेट मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. याचं नाव आहे मनी मॅग्नेट. तर हे मी घ्यायचं लय दिवसाचं घ्यायचं घ्यायचं बोलत होती, पण मग स्वामींच्या केंद्रात गेली तेव्हा घेतलं होतं. तर ते ब्रेसलेटबद्दल मी माहिती देईलच तुम्हाला नेक्स्ट टाईम किंवा. तर बघू शकता ऊन कसं आलेलं आहे. सकाळी सकाळी उठलं ना असं वातावरण फ्रेश दिसला ना लय प्रसन्न वाटतं बरं का, एकदम दिवस चांगला जातो. तर हा जो शर्ट वाळत घातलेला आहे ना, हा आहे किरणचा. किरण माझ्याच घरी राहतो ना, त्याच्यामुळं काय राव बावडटसारखे comment करता, विचार करत जा. हा शर्ट तुम्ही मयंकच्या अंगावर बघितला नाही का? काय तेच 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 अवघड झालंय. तर असू द्या. हे माझं मनी प्लांटचं झाड, म्हणजे त्याचं नाव जेट प्लांट आहे. त्यानंतर मी आहे ना इकडं संकल्प सोडलेला आहे. कालच तुम्हाला माहिती, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे, स्वामींच्या केंद्रात जाऊन संकल्प सोडला होता. पण ते घरी पण संकल्प सोडावा लागतो आणि ती पद्धत अशी असते बघा. तांदूळ घ्यायचे हातामध्ये, हळद कुंकू घ्यायचं, फुलं घ्यायचे आणि जे काही इच्छा असेल ज्या याच्यासाठी आपण सेवा करणार आहोत किंवा जेवढे दिवसाचं ते व्रत करणार आहोत, म्हणजे उपवास, गुरुवारचे उपवास किंवा स्वामी समर्थांचे ते पारायण वगैरे, म्हणजे स्वामी समर्थ सारामृतचे पारायण बरं का, 3 अध्याय आणि 1 माळ किंवा 11 माळी या पद्धतीने. तर मी ते संकल्प सोडलेला आहे अशा पद्धतीने, हातावर घ्यायचं आणि अशा पद्धतीने पाण्याने ते सोडून द्यायचं. आणि त्यानंतर फायनली अशा पद्धतीने माझी देवपूजा झालेली आहे. आणि मी आज वाचणार आहे स्वामी समर्थ सारामृतचे, ही आहे ती पुस्तक बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत.
तर ही पुस्तक 3 अध्याय मी आधी वाचायची, आता इतक्यात बंद झाले होते. त्यानंतर हे सगळं देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर इकडं चहा ठेवलेला आहे, दूध तापवून ठेवलेलं आहे. आणि आज आहे गुरुवार, त्यामुळे माझा उपवास पण आहे. आता दसऱ्याच्या दिवशी चांगला स्वयंपाक करतात मला मान्य आहे, पण उपवास आला तर कशाला करत बसावा म्हणून उपवास धरलेला आहे मी. आणि
फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर या चहा प्यायला आज उपवास आहे गुरुवार आणि चहा ठेवलेला आहे, मी चहा पिते. आता आवरलं माझं, आंघोळ देवपूजा सगळं. आणि आजपासून स्वामींचे पारायण चालू केले, म्हणजे स्वामी समर्थ सारामृतचे बरं का पारायण, म्हणजे ते मोठेवाले गुरुचरित्रचे नाही, स्वामी समर्थ सारामृतचे पारायण चालू केलेत. रोज 3 अध्याय, 1 माळ किंवा 11 माळ अशा पद्धतीने. तर कालच जाऊन आली होती ना स्वामींच्या केंद्रामध्ये. तर आज आहे दसरा, दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आला आला दसरा, दुःख सारे विसरा, चेहरा ठेवू हसरा, सण करू साजरा. तर साजरा मला अशा पद्धतीने माझा सण साजरा होईल असं वाटलं नव्हतं. ही बघा, ही साडी आहे, दिसती. तर ही साडी मला काल त्या होम मिनिस्टर म्हणून कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये माझा पहिला नंबर आला. म्हणजे त्याच्यामध्ये गेम्स होते, त्याच्यामध्ये मी भाग घेतला, त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला. आणि ही पैठणी साडी आणि एक नथ भेटली. ती नथ तुम्हाला दाखवते, सोन्याची आहे बरं का, सोन्याची नथ भेटली बघा किती. चला, आज दसरा आहे, ते कालच फुलं आणले होते, त्याचे हार वगैरे बनवून टाकते घराला, गाडीला, गाडी धुवून काढायची, सगळे आपले लक्ष्मी धुवून काढायची नाही का. थांबा एक मिनिट, फोन येतोय. फोन आला होता. किरणला म्हणली ये बाबा सणासुदाचं इकडं तिकडं काय करतो एकल डोक्यावाने. तर आता काय माहिती येतो का, आणायला जावं लागेल परत. तर ही बघा, ही नथ भेटलेली आहे मला रात्री. तिथे तुम्हाला दिसती का? I hope दिसत असेल. बघा बघा बघा, अरे कशी दिसल, दिसती ना? हे बघा डिझाईनीची अशी. कोणीकडे चालला तो कॅमेरा आणि कोणीकडे ते, हे बघा दिसली. आता दिसली. तर ही नथ आहे, ही सोन्याची आहे, ज्वेलर्स. हे बघा. तर मला वाटलं पण नव्हतं, मी अजूनही विचारत आहे की स्वप्न बघते काय, म्हणजे विश्वासच बसत नाही. मी मनात नाही, ध्यानात नाही माझ्या, काही नाही, आणि अचानकच जाऊन तिथं उभी राहिली आणि मी जिंकून आली अक्षरशः. हे बघा, आई शपथ, मी असंच लटकवून दाखवते बरं का तुम्हाला.
त्याला मोती आहेत छान. हे बघा, आहे का छान आहे ना? मोती आहेत त्याला, हे बघा मस्त. कशी वाटती? दिसली? अशी ती नथ आहे. ते नख कापावं लागतील राव, थांबा जरा. आजचा दिवस सणसूद आहे, उद्या कापू. उद्या शुक्रवार आहे. हां, शुक्रवारी काटतेत ना, शुक्रवारी काटू, उद्या कापू. तर ही अशी नथ आहे, फार आवडली मला. तुम्हाला कशी वाटली सांगा. तिची डिझाईन खूप भारी आहे, हे बघा. जाऊ द्या, मला लय आनंद होते, तुम्हाला काय सांगू. आणि खास करून म्हणजे माझ्या मैत्रिणींनी पाठवलं मला तिथं, नाहीतर मी गेली नसती. बळच जा जा, जात नव्हती मी, नाही नाही. किरण बी म्हणे जा माझ्यासाठी जा, म्हणजे मेसेज टाकत होता तो तिकडून, तो आला नव्हता. तर आला असता तर अजून भारी झालं असतं, त्याला बी आनंद झाला असता. पण सारखा मेसेज टाकत होता तिकडून, जा माझ्यासाठी जा. इकडून मैत्रिणी लोटत होत्या. म्हटलं चला काहीतरी चांगलं असेल, आपण जिंकणार असेल, त्यामुळे एवढं फोर्स करायला लागले सगळे. मग त्यामुळे मग म्हटलं चला, गेली तर गेली, तेवढाच अनुभव भेटतो. हारली तर हारली, जितली तर जितली. नाही काय एवढं म्हणजे माझ्या डोक्यात काहीच नव्हतं असं की हे जितू वगैरे आपण. पण चला, ते म्हणतात ना नशिबात असेल तर काही पण भेटतं नाही का, तशी गोष्ट झाली. मग बघा बरं किती छान आहे ना पण पैठणी. हिच्यावरचा ब्लाऊज मॅचिंग शिवीन, मग छान दिसेल अजून साडी. आता ब्लाऊज नाही आहे, मग सध्या जे होता तेच घातला. ठीक आहे, तर कशी दिसती नक्कीच सांगा. हे बघा हिचा पदर छान गोंडे आहे तिला. बघा मला भूक लागली यार, एक तर उपास आहे, चहा प्यावं म्हणलं पटकन साबुदाणा करा. हे बघा हिला छान असे गोंडे आहेत, हे बघा आहे ना, छान आहे. जाऊ द्या, मला आवडली. तुम्हाला आवडली का comment मध्ये सांगा. आणि चला आता चहा वगैरे पिते, किरणला आणायला जाते. सणासुदीच्या सोबत सण करायला पाहिजे नाही का, आता महिना बाकी आहे, त्याला काय होतंय सण करायचं. चला मग भेटू थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. दिव्यामध्ये फूल आलेलं आहे बघा. असं म्हणतात की समजा आपण म्हणजे जी काही पूजा करतो ना देवाची, त्याच्यामध्ये जे काही मागतो आपण देवाकडे, ती देवापर्यंत पोहोचलेली आहे आपली पूजा असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे दिव्यामध्ये मग फूल येत असतो. तर अशा पद्धतीने फूल आलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला दिसतंय का? I hope दिसत असेल. तर इकडे साखर ठेवलेली आहे आणि पाणी ठेवलं आहे. असं फूल वगैरे दिसलं ना तर साखर पाणी ठेवत जा, म्हणजे एक नैवेद्यासारखं होते आपलं, काही वेळेवर स्वयंपाक झालेला नसतो. तर हे बघा असं दिव्यामध्ये फुल आलेलं आहे छानपैकी.
तर छान असतं बरं का दिव्यामध्ये फुल येणं. याचा अर्थ मला विचारत होते, तर तुम्हाला सांगते, आपली पूजा देवापर्यंत, आपण जे काही मनोभावे पूजा केली देवाची ते स्वामींपर्यंत पोचलेली आहे असा अर्थ होतो त्याचा. ठीक आहे. आणि काहीतरी चांगलं घडणार असेल आयुष्यात तेव्हा असं दिव्यामध्ये फुल येत असतो आपल्या घरात. ठीक आहे. तर बघा किती छान पूजा केली आणि छान फुल आलेलं आहे. आता या घराला हार ओवते, हार सॉरी फुलं आणून ठेवले तिकडे. हां हारच ना, हार ओवा लागेल ना बाबा गाडीला घराला. तर चला आता बाकी काही साबुदाणाच करायचं आहे. आता किरण ते येतोय म्हणल्यावर स्वयंपाक करावा लागेल बाबा. तर चला करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स किरणला आणायला गेली होती मी, त्याच्यामुळे मग म्हणलं चला तसंच मला आहे ना हे मनी प्लांटचं झाड घ्यायचं होतं, खूप दिवस झाले म्हणलं कधी घ्यायचं. तर आज आहे ना चांगला मुहूर्त पण आहे आणि शुभ असतं हे झाड. तर खूप जणांचा मान्यता अशी आहे बरं का की चोरून आणायचं असतं हे झाड दुसऱ्यांच्या घरून, तेव्हा आपल्याला याचा बेनिफिट होतो. असं काही नाही आहे, मी व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे. ठीक आहे. तर हे झाड विकतच घेऊन आणलं तरच याचा बेनिफिट होतो. कोणाच्या घरचे चोरून आणलेले कोणतीही वस्तू चोरणं चुकीचं आहे नाही का. तर कोणतीही चोरून आणलेली वस्तू त्याचा काही बेनिफिट होत नसतो आपल्याला. तर मी इथं मस्तपैकी मनी प्लांटचं झाड विकत घेतलेलं आहे आणि त्यांना म्हणलं एक छोटीशा कुंडीमध्ये माती लावून व्यवस्थित ते म्हणजे हे करून द्या, जेणेकरून ते मरायला नको नाही का. आपण घरी आणतो आणि मग ते त्याच्यामध्येच ठेवायचं. आणि असे छोटे छोटे झाडं मी आणणार आहे, अजून भरपूर झाडं आणणार आहे. मस्त कुंडीमध्ये झाडं लावायचे, गॅलरीमध्ये छान दिसते आणि याचे काहीतरी उपयोग पण असतात, त्याच्यामुळे झाडं लावायची असतात बरं का. घरामध्ये झाडं लावत जा, छान असतं. तर आज मी मनी प्लांटचं झाड घेतलेलं आहे दसऱ्याच्या दिवशी. असे शुभ कामं शुभ दिवशी करायचे असतात नाही का. तर चला फायनली आज मनी प्लांटचं झाड घेतलं. याच्या अगोदर मी जेट प्लांट घेतला होता. आता याच्यानंतर मी हळूहळू गुलाबाचे म्हणा, शेवंतीचे म्हणा किंवा काय काय अजून तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. तर इकडं बघू शकता हे गुलाबाचे झाड आहेत, मला तर फार आवडले होते. पण काय ना एक एक झाड लई महाग आहे बाबा, 30-30 40-40 रुपयाला हे झाडं आहेत. आणि मागचं जे झाड आणलं होतं ते कुंडी सकट मला 180 रुपयाला का 70 रुपयाला काहीतरी पडलं होतं. तर असू द्या, हा गल्ला पण घ्यायचा होता पण यांच्याकडे अजून स्टॉक आलेला नाही आहे, मला पाहिजे ते. मग मी झाड घेतला, डायरेक्ट ते झाड घेऊन घरी आली. सोनं आलो आम्ही घरी, तर सोनं आणलं आम्ही. सोनं हे बघा, याला आपट्याचे पानं म्हणतात, सोनं म्हणतात. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असं. आता हे देते किरणला सोनं. हॅपी दसरा रावण साहेबाला. पाय पाय पडायची पद्धत असते नाही का, है ना.
तर फायनली अशा पद्धतीने पूजा वगैरे झाली आमची. आता यांना चहा प्यायचा आहे, कवा बी असतंय चहाचं. इकडं चहा ठेवलेला आहे आणि मला करायचं आहे साबुदाणा. आता मी साबुदाणा करणार उपासाचं.
कवा बी सकाळचा चहा आहे का सांगा तुम्ही? कवा बी म्हणजे
कवा बी म्हणजे भांडू नका बरं का, नाही तर यूट्यूब फॅमिलीला भांडणं दाखवीन मी, मग आपल्या जीवावर छापतील SP आणि फॅक्ट. <laughs> छापू द्यायचं आहे का त्यांना? भांडणं दाखवायचे का आपण? आम्ही भांडण पर्सनलमध्ये करतो आणि प्रेम सगळ्याच्या समोर.
तिला.
या मग चहा प्यायला. साबुदाणा बनवते आता, साबुदाणा बनवायला लागली. तर यांनी ना भरपूर सारे माझे फोटो, छान छान व्हिडिओ काढलेले आहेत, तर तुम्ही बघा नक्की इंस्टाग्रामवर आणि कम्युनिटीला बघायला भेटेल. तर आता मी इकडं माझा उपवास आहे म्हणून साबुदाणा करते. मग आता स्वयंपाकाचा राडा. काय झालं, कटलं का हात? भेळ खाऊ वाटली, स्वतःच स्वतःच बनवून खाऊन राहिले. उपाशी राहायची वेळ येते बाबा, उपाशी राहायची वेळ येते. काय फायदा सांगा बरं माझ्यासोबत लग्न करून काय फायदा आहे यांचा? राग आला बाबूला. तर मित्रांनो तुम्ही या साबुदाणा खायला, जास्त काही कामं नाही आहेत आज. मस्त दसऱ्याचा दिवस, छान आनंदच आनंद आहे जिकडे तिकडे. तर माझा विचार चाललेला होता शेगडीचा, शेगडी बुक करावं म्हणलं ऑनलाईन. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ऑनलाईन शेगडी घ्यावं लागते म्हणजे चांगली निघते का हे सांगा. आणि घ्यायची तर कसली घ्यायची, 3 बर्नरची, 4 बर्नरची, काचेची किंवा हे स्टीलची, अशी कशी घ्यायची तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर आता मी साबुदाणा करते. इकडं मयंकचा आंघोळीचा पाणी तापतोय. मयंक तर रात्री 2 वाजले ना आम्हाला झोपायला, त्याच्यामुळे सणावर झोपला चांगलाच. तर आता उठलंय, आवरते, त्याचं आवरून देते. मग काय आपले काम आवरायचे. व्हिडिओमुळे उशीर झाला जरा मला, व्हिडिओ उशिरा एडिट केलेला आहे कालचा. तर कसा वाटला मग आमचा होम मिनिस्टर कार्यक्रम नक्कीच सांगा. मी विचार पण केला नव्हता, अक्षरशः मी जिंकली राव. म्हणजे कधी कधी अनएक्सपेक्टेड खुशी भेटती, आनंद भेटतो नाही का. वाटलं नव्हतं मला की असं काही म्हणजे मी जिंकेल वगैरे. अजूनही स्वप्नात वाटतं, पण ठीक आहे, इथून पुढे जिंकायची सवय ठेवा लागेल. म्हणजे जरा एक मैत्रीण सांगत होती, करिश्मा कॉन्फिडन्स ठेव तुझ्यामध्ये जरा, तू खूप काही करू शकते, तू का स्वतःला कमी समजते, नको समजू, तू खूप काही करू शकते. त्यामुळे म्हणलं चला भेळ बनवून खाऊन राहिले, खाऊ द्या. चला बोलू थोड्या वेळाने, करा कंटिन्यू आता. तर फ्रेंड्स मी पटकन साबुदाणा वगैरे बनवून घेतला आणि हे हार किरणनी बनवले. बघा बरं, असं सपोर्टिव्ह कोणीतरी पाहिजे नाही का. तर त्यांनी हार वगैरे बनवून ठेवले, तोपर्यंत मी व्हिडिओ पण एडिट केला आणि व्हिडिओ डाउनलोडिंगला टाकून दिला आणि हे दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होती.
तर त्याच्यानंतर किरण लगेच हार वगैरे बनवून गाडी धुवायचं काम चालू केलं. बाबा आता काय करायचं, आज दसरा आहे ना, गाडी बिडी धुवायची, मस्त गाडीची पूजा करायची, ज्याच्यावर आपण आपली लक्ष्मी म्हणतो, ज्याच्यावर आपण कमवतो त्याची पूजा करायची असते, बरोबर ना. ते हे सगळे हार किरणनेच बनवलेले आहेत. मस्त गाडी धुवून चकाचक धुवून पुसून लावून दिली मस्त पूजा करायला. मी हार बांधून घेतलं गाडीला आणि लगेच म्हणलं चला पूजा बिजा करून घ्यावं गाडीची आणि मग साबुदाणा खावता. आज मी पुरणाचा स्वयंपाक बिपाक काही केलेला नाही आहे उपासामुळे, नाहीतर किरणला वाटेल, पण आता काय करायचं, पर्याय नाही. मग मी म्हणलं साधा स्वयंपाक तरी करावा, पण नाही करू दिला त्याने, भेळ करून खाल्ली. आता काय करू, एकतर दिवा इथं पेटत नव्हता, मग कसं तरी दिवा पेटवला, हवा येत होती, मग मस्त गाडीवर स्वस्तिक काढला आणि गाडीची पूजा करून घेतली. तर कशी वाटते माझी गाडी, आहे का नाही नवीनची नवीन? तर व्यवस्थित वापरते मी, त्याच्यामुळे काही तिला झालेलं नाही अजून. तर मला असं आठवतं की मागच्या दसऱ्याला मी जुनी गाडी म्हणजे ती गाडी घेतली होती डेस्टिनी, आठवतं का तुम्हाला? तर तेव्हा पण ती गाडी घेतली होती, तिला आता वर्ष झालेलं आहे. आता असू द्या, लय काही केलेलं आहे आयुष्यामध्ये सक्सेस, तरी लोकांना काही दिसत नाही, लोकांना निगेटिव्हिटी दिसते माझी. तर निगेटिव्हिटी बघा बाबा म्हणा. तर अशा पद्धतीने फायनली माझ्या गाडीची पूजा झाली. साडी कशी दिसते नक्की सांगा. नंतर लगेच वर आली आणि बाकीचं हे तर राहिलंच होतं ना, हे तर महत्त्वाचं आहे बाबा. या स्टँडवर मी मोबाईल लावून माझं काम करत असते. परत मोठ्या स्टँडची तुटला का असो ना बिचारा कसा का असो ना, मोठ्या स्टँडची बी पूजा करून घेतली. त्या स्टँडची महत्त्वाचं म्हणजे हीच माझी लक्ष्मी आहे, याच्यावर सगळं काही चालतंय बाबा आपलं. तर मंदिराला हार कसा बनवला आहे किरणने नक्कीच सांगा. किरणसाठी एक लाईक नक्की करा. बाकीच्या आता कामं आवरायची तयारी चालू आहे. हा व्हिडिओ कोणी काढला राव? साबुदाणा वगैरे झाला, आता खाते. एक मेसेज आला होता, माझे जे चॅनलचे मॉडरेटर आहेत ना त्याच्यामधूनच एका जणाचा मेसेज आला होता. तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही लोक आहे ना नेगेटिव्ह comment करता, मग ते नेगेटिव्ह comment ते लोक डिलीट करतात, म्हणजे जे माझे मॉडरेटर लोक आहेत ना ते डिलीट करतात. आणि त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की comment जर करायचं असेल तर पब्लिकला सांगून दे व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये, comment जर करायचं असेल नेगेटिव्ह तर नेगेटिव्ह भाषेमध्ये ते तसं मांडता येतं पद्धतशीर, घाणेरडे comment करत जाऊ नका, नाहीतर मग असेच डिलीट केले जाणार आणि मग डिलीट केल्यानंतर तुम्ही परत कमेंटमध्ये ओरडता की आमची comment डिलीट करते. तर मी कोणाचीही comment डिलीट करत नाही. माझ्यापर्यंत comment येऊस तर अगोदर माझे मॉडरेटर लोक comment तुमचे वाचलेले असतात. त्यांना जर योग्य वाटते, त्यांना वाटते की करिश्माला ही comment वाचून त्रास होऊ शकतो किंवा तिला नाही आवडणार, तर त्या पद्धतीचे comment ते डिलीट करतात. मग तुम्हीही, तुम्हाला जर विरोध करायचाच आहे ना, मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही असं चांगल्या भाषेमध्ये विरोध करू शकता ना, असं घाणेरडं बोलायची गरज नाही आहे. किंवा तुम्ही काहीतरी घाण बोलता, तो एक कोण वैभव होता, तर मला नाही माहिती कोण तो वैभव आहे, तर प्रत्येक वेळेस दरवेळेस त्याच्या व्हिडिओमध्ये नाव घेऊ घेऊ फुकटच प्रमोशन व्हायला लागलं असं वाटतंय मला. तर एवढंच सांगणार की comment करायचं असेल तर चांगले comment करा, नाहीतर वाईट पण करू नका. आणि वाईटच जर करायचं असेल तर निगेटिव्ह जरी comment करायची असेल ना तर चांगल्या पद्धतीने सांगा, ठीक आहे. एवढंच सांगणार, बाकी उगं काय डोकं खाऊ नका बाबा. ज्याचं जसं चाललंय तसं चालू द्या, तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये लक्ष द्या, दुसऱ्याच्या लाईफमध्ये लक्ष देण्यापेक्षा, ठीक आहे. तर चला या तुम्ही पण साबुदाणा खायचा आता.
बोलू नंतर थोड्या वेळाने. फायनली सगळे काम वगैरे आवरले, भांडे गिंडे घासले, किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, झाडू वगैरे मारलं, मस्त रील्स वगैरे काढलेले आहेत, फोटो वगैरे पण काढलेले आहेत. ते तुम्हाला कम्युनिटीला शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा इंस्टाग्रामला बघायला भेटतीलच. ठीक आहे. तर आज आहे दसरा. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इकडे काय माहिती दसरा कुठे आहे का नाही आहे काय माहिती, म्हणजे रावण जाळतेत का नाही, असेल तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करील तुम्हाला व्हिडिओ काढून. आणि खालची आमच्या खाली एक ताई राहते, त्या ताई सांगत होत्या की इकडं आहे म्हणे कुठं आज दांडिया परत. तर म्हणलं चला शेवटचा दिवस आहे, आज बी एन्जॉय करून घ्या, असेल तर बघून तरी या, आहे का नाही कन्फर्म नाही माहिती. तर आता सर्वात अगोदर किरणला सोडून यायचं आहे तिकडे चौकात, ते तिकडं आम्ही इकडं. ठीक आहे. तर असा हा विषय असतो, नाही राहत तो इथं, उगा काहीतरी अफवा पसरत जाऊ नका. आणि त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवते लागेल तर. ठीक आहे, प्रत्येक गोष्टीचा, कारण तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे म्हणल्यावर तुम्हाला प्रूफ द्यावं लागतात नाही का. <laughs> तर चला आता आवरते आणि मग निघते, सोडून देते, मग परत आम्ही तिकडं दांड्या खेळायला जाणार आहे. करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. गाणं म्हणा, म्हणा लवकर जायचे.
मेरे गाँव में है जो गली, वहाँ रहती है मेरी दिलरुबा.
मग इकडं कशाला आले, तिकडं दिलरुबा राहते तर.
उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे.
मित्रांनो लग्न कॅन्सल बरं का, आता दिलरुबा दुसरीकडेच राहते ना, आम्ही स्वतःला दिलरुबा म्हणत होतो आतापर्यंत.
वही दूर अड़ी दूर है घर मेरा, वहाँ घर पे है.
मित्रांनो जनगण म्हणा. काय हो? अरे अरे रे, कसली निघली रे साडी, दोरे निघायला लागले. पाहिजे
मेरी माँ के पैरों को छू के
मी असला व्हिडिओ टाकणार आहे बरं का, उगं दिय करू नका, मग टाकणार आहे तुमचा हा दिलरुबावाला व्हिडिओ.
कसला? <laughs>
कवाची चला चला करते, सोडून देते, तर झोप लागली आता.
अरे मग तुला काय अडचण आहे का माझी?
ले लोकांना अडचण आहे ना पण. मित्रांनो दिलरुबा गावाकडं आहे, आता गावाकडं पाठवून देते आपण, कॅन्सल. ह्या फॅक्टरची नजर लागली SPची. दिलरुबा दुसरीच पैदा झाली आता तिकडं, है ना. ते गाणं म्हणा, ते दुसरं म्हणत होते ते कोणता, लिखे जो खत तुझे वाला.
नीले नीले लिखे जो खत तुझे, तू मेरी याद पे हजारों बने सहारे बन सवेरा जब हो.
आता खत बी दुसऱ्याला लिहायला लागले, बघितलं का. चला मित्रांनो, निघायचं आहे आता आपल्याला. चला, आवरलंय आपलं. चला चला. वाव, क्या मौसम हो गया. Wow, so beautiful, looking like a wow.
Looking like
दाखव रे, त्याच्यात काढायचं मला इन्स्टाला. तर मित्रांनो, हे बघा कसं झालेलं आहे सगळं मोसम.
Orange orange.
Good evening. या जेवण करायला. स्वयंपाक चालू आहे इकडं. इकडं भात केला आहे, इकडं वरण, इकडं भेंडीची भाजी आणि चपाती करणार आहे. तर शिंदे साहेबाला सोडायला जात होती मी. शिंदे साहेब म्हणले जेवण करून जातो. म्हणलं थांबा मग, जेवण करून जा. आम्हाला जायचं होतं आज गरबा खेळायला, कॅन्सल झाला म्हणे बाबा तिकडं काय रावण फिवण नाही, कुठं गरबा फिरबा नाही, काय करायचं मग आता. तर या जेवण करायला. त्या SP आणि फॅक्टमुळे ना आमच्यात लई भांडणं व्हायला लागलेत बाबा. उघड डोक्याला ताप झाला. बायांनो, तुम्ही व्हिडिओ बनवू नका, माणूस माझ्या डोकं खाते रे, नको रे व्हिडिओ बनवा. कशाला व्हिडिओ बनवता, काय संबंध तुमचा, कशाला बोलता? बरोबर आहे त्यांचं म्हणणं बी बरोबर आहे. काय संबंध तो काय तुमचा, आता समजून घ्या. तर आता करते पटापट स्वयंपाक, उशीर झाले ऑलरेडी, भूक लागली, उपास आहे, उपासा तापासाचं लवकर स्वयंपाक करायचं.
मला बी लाग.
काय मयंक, इथं पाणी सांडून ठेवलं की तू? हां, हात धुतो तर हात झटकायची लई घाण सवय तुला. तर चला मग मित्रांनो, या जेवण करायला. आता माझा लाईव्हचं बी टायमिंग झालं आहे. आता स्वयंपाक करता करता जमलं तर लाईव्ह घेणार आहे. काय करायचं मग, एक तर दुपारी बी कुठं झालं अजून, हे चालूच आहे की.
पण स्वयंपाक तर झाला. काय काय केलंय? हे भात, हे वरण आणि ते.
तर चला आता मी लाईव्ह येते. एक तर दुपारी पण लाईव्ह नाही झाली. चल, तर आमचे जेवण वगैरे झाले, चेंज केलं, आता झोपतोय आम्ही. तर साडी कशी दिसत होती ते मला नक्कीच सांगा. तर आता मी लाईव्हला आली होती जेवणाच्या अगोदर, स्वयंपाक चालू होता आमचा तेव्हा. तर एक comment मी अशी बघितली, त्या comment वर बोलू बोलू ना पार वैताग आलेला आहे मला. तर comment अशी होती, काय म्हणे बाई, हां ती फॅक्ट काय SP म्हणे, यांचे रोज नावं घेऊ घेऊ फुकट यांचं प्रमोशन व्हायला लागलं माझ्या चॅनलमार्फत, असू द्या. तर म्हणे करिश्माने जर किरणसोबत चांगला संसार करून दाखवला, म्हणजे मी असं comment आलती म्हणून सांगते बरं का, की चांगला संसार करून दाखवला किंवा 8 दिवस बी टिकून दाखवलं तर आम्ही चॅनल डिलीट करू. तर फॅक्ट बाई आणि SP बाई जरा चॅनल डिलीट करायला रेडी राहा मग, नाही का. थांब जरा 1-2 महिने करू दे, किंवा मग तुला जर साधं लग्न बघायचं असेल ना आमचं, तर असं सांगून दे, म्हणजे मी साध्या याच्यामध्ये करणार.
मित्रांनो, आता आम्ही झोपतोय. पण हे शर्ट बदलावा लागल ना.
तुम्ही पण झोपा. बदलव ना मग, कुठं जायचं आहे का तुला आता? आवर लवकर, आम्हाला जायचं होतं, आम्ही छान तयारी केली. इकडं दिसशील व्हिडिओमध्ये, नको बदलवू, इकडं बदलव असा.
थांब.
तर आम्ही जाणार होतो बरं का दसरा पाहायला, म्हणलं कुठंतरी दसरा असेल किंवा कुठंतरी दांडिया तरी असतील, पण काही नव्हतं. लाडू खाल्ले पार जीभ सोलून निघलेली आहे काल. आणि हां, कोणतरी म्हणे नथनी नथनी तर सुरुवातीला मी दाखवते एक छोटासा व्हिडिओ. मी काल आली होती घरी तर तो व्हिडिओ शूट करून ठेवला होता पण टाकला नाही. तो व्हिडिओ तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवते मी, ठीक आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, comment करा. थोडा आहे ना त्रास व्हायला लागला मला जिभेला बोलतानासुद्धा आणि दाताचा जरा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. आणि माझे व्हिडिओ आहे ना एन्जॉय म्हणून बघा, लई मनावर घेऊ नका आणि लई ताण घेऊ नका आणि मला बी ताण काही देऊ नका बाबांनो, है ना. तर चला, गुड नाईट, बाय बाय.